नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, अतिरिक्त वे वेतन वाढ संदर्भात महत्वपूर्ण अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, अतिरिक्त वेतन वाढ संदर्भात महत्वपूर्ण अपडेट आले समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहितीचे स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची खुशखबरयुक्त बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार अतिरिक्त वेतन वाढ, आता आले अतिरिक्त वेतन वाढीच्या संदर्भात सविस्तर बातमी पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर ब्रेकिंग न्यूजचे या स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. स्पष्टीकरण अतिरिक्त वेतन वाढ संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभाग मार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन परिपत्रक करण्यात आले आहे. सदरच्या शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील रायगड, सातारा, सांगली, ठाणे, पुणे, नंदुरबार, धुळे, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, लातूर, बीड, गोंदिया, यवतमाळ, अकोला या जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वेतनवाढ संदर्भातील निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतन वाढ देण्याचा निर्णय दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस व चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी स्मरणपत्रानुसार सदर सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुख पदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चित करताना एक वेतन वाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराची माहिती विविध प्रपत्रात मागवण्यात आली आहे आणि तथापि सदर कार्यालय कार्यालयास माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अप्राप्त असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदर प्रकरणी नमूद करण्यात येते, येते आहे की सदर पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुख यांना पदोन्नतीची ही पदोन्नती दिनांकापासून देय असलेले वेतनवाढ बाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराची माहिती माहिती सदर सादर करण्यास विलंब होत असल्याची माहिती पुढे आली असल्यामुळे सदर स्मरणपत्र देण्यात आले असून अतिरिक्त अशी एक जादा वेतनवाढ, एक्स्ट्रा वेतनवाढ देण्यासाठी परिपत्रक निर्गमित झाले आहेत. हे जे परिपत्रक निर्गमित झाले आहे हेच ते परिपत्रक आहे. हे बारा बारा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाले असून आपण याच परिपत्रकाचे स्पष्टीकरण केलेले आहेत. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks. Best of luck for your future life.